ब्रेकिंग बातमी, भाजपच्या स्टार कॅम्पेनच्या यादीत advani आणि जोशींचं नाव नाही आहे. भाजपने दोनही वरिष्ठ नेत्यांना यादीतून वगळलंय. मुरली मनोहर जोशींना निवडणूक लढवू नका असे आदेश पक्षाने दिले आहेत. त्यामुळे आधीच advani यांना उमेदवारी नाकारल्यानंतर खरंच भाजप ज्येष्ठ नेत्यांकडे दुर्लक्ष करते का असा प्रश्न जो आहे तो सर्वांना पडलेला होता. आणि आता पुन्हा एकदा पक्षाध्यक्षांमुळे मुरली मनोहर जोशी जे आहेत ते नाराज झालेले आहेत. त्यांना निवडणूक लढवू नका असे आदेश जे आहेत ते पक्षांकडून देण्यात आलेले आहेत. भाजपच्या स्टार कॅम्पेनच्या यादीत advani आणि मुरली मनोहर जोशी यांचं नाव नाही, या बड्या नेत्यांना वगळलं गेलेलं आहे. त्यामुळे दोनही नेते आता नाराजीचा सूर जो आहे तो आवळत आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.